नागपूरच्या सीताबर्डी परिसरात मद्यधुंद अवस्थेत ऑडी कारचा अपघात झाल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी केला. त्याचबरोबर त्या कारमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांचा मुलगा संकेत बावनकुळे असल्याचा आरोप देखील अंधारे यांनी केला. तर अपघात प्रकरणी निष्पक्ष चौकशीची मागणी त्यांनी केली. रविवारी मध्यरात्री नागपूरच्या सीताबर्डी परिसरात भरधाव ऑडी कारनं दोन कार आणि बाईकला उडवलं आणि त्यानंतर उपस्थित जमावानं मोठ्या प्रमाणात गोंधळ घातल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचा आरोप अंधारे यांनी केला. तर या प्रकरणी अर्जुन हावरे चालक आणि त्यांच्या शेजारी बसलेला रोहित चिंतमावर रॅश ड्रायव्हिंगच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलं. मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज असल्यानं दोघांचेही रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले.
ज्या अर्थी एवढा गदारोळ झाला, मारहाण झाली, गोंधळ झाला, त्या अर्थी गाडीचा नंबर तर अनेक लोकांना लक्षात होता, पण पोलिसांनी तो नंबर नोंदवून घेतला नाही. ऑब्व्हियसली आता सी सी टी व्ही फुटेजचा पण प्रश्न कदाचित निर्माण होऊच शकतो, परंतु गाडीचा नंबर जो तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी नोंदवला तो नंबर आहे एम एच एकतीस ई के एकोणचाळीस एकोणचाळीस. गाडी आहे प्रताप कामदार नावाच्या माणसाची. साहजिक आहे, बावनकुळे साहेबांचा मुलगा गाडीत आहे म्हटल्यावर कोण एवढी मोठी रिस्क उचलून कामगिरी करणार आहे बरं? होय, मी थेट Chandrashekhar Bawankule यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांचं नाव घेते.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता मत बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, सी सी टी व्ही surveillance तपासले पाहिजे. आता पोलीस इन्क्वायरी करतायत, आता मद्यप्राशनाचा वगैरे आरोप लावणे हे ठीक आहे, त्यांनी लावला आहे, त्यांचा आरोप लावणं काम आहे, पण पोलिसांनी निष्पक्ष इन्क्वायरी केली पाहिजे, स्पष्ट इन्क्वायरी केली पाहिजे असं मला वाटतं.
दरम्यान या सगळ्या प्रकरणाबाबत पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली तीही पाहूयात.
रात की घटना है. सेंटर पॉइंट होटल के सामने ये घटना हुई है. एक कार ने दो कार और एक बाइक को डैश करके वो भाग गई है और भाग गई थी. जख्मी कोई नहीं था उसमें और उसका गुना दाखिल कर दिया है. दोनों आरोपी को अरेस्ट भी कर लिया है और मेडिकल जांच भी करवा ली है. और आगे की आगे की कार्रवाई चालू है और आरोपी के नाम अर्जुन हावरे और रोनित चिंतनवार है.
Zee चोवीस तास.